म्हणून आज हा काल्याचा प्रसंग आहे. सोपी गोष्ट आहे, आपण आपल्या स्वतःला माळकरी असं म्हणून घेतो, बरोबर? आपण माळकरी नेमकं आहोत का हे आपल्याला माहिती आहे का? मुळात आपण काय म्हणतो की मी माळकरी आहे, उदाहरण आहे, मी माळकरी आहे, कोणी म्हटलं ना मी माळकरी आहे, असं साहजिक म्हणतो की नाही? मग माळकरी मुळात या शब्दाचा अर्थ काय होतो? माळकरी, माळ गळ्यामध्ये असली की माळकरी झालो. एकदा कदाचित काही जण अशा गळ्यात माळ आहे, पोटात बरोबर आहे की नाही?
काळे.
असे उदाहरण द्यायला पंढरपुरात सुद्धा अजून जिवंत काही उदाहरण आहे. विठ्ठल म्हणजे त्या माळेला काही अर्थ राहतो का हो? काहीच अर्थ राहत नाही. त्याच भगवान परमात्म्याच्या चरणाजवळ ज्यांनी चोऱ्या केल्या होत्या त्याच्या चरणाजवळ आज आपण राहतोय. हे आपलं परमभाग्य आहे. त्याच्या चरणाजवळ राहून आपल्याला हा काला करायचा आहे. सोपी गोष्ट, माळकरी. माळकरी या शब्दाचा अर्थ सांगू का? थोडासा थोडक्यात सांगू जातो. नेमकं माझ्या दृष्टिकोनातून बरं का, मला बाकीच्यांचं माहिती नाही, पण माझ्या दृष्टिकोनातून सांगतो. आपल्या गळ्यामध्ये माळ आहे हे निश्चित आहे बरं का. आता व्याकरण सगळ्यांचं पक्क आहे, माझं एवढं पक्क नसेल तेवढं तुमचं सगळ्यांचं व्याकरण पक्क आहे, एवढं निश्चित आहे. आता एक हरिपाठामध्ये आपण अभंग म्हणतो, सुंदर येते ध्यान उभी विठीवरी कर कटे वरी ठेवून या. कर या शब्दाचा अर्थ अभंगाच्या दृष्टीने काय सांगितलेला आहे? कर म्हणजे
हात हात हात.
कर, कट, कट म्हणजे कंबर, कर म्हणजे हात, कटेवरती हात भगवान परमात्म्याने ठेवलेले आहे. कर हा शब्द अभंगाच्या बाहेर काढा. कर या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे अभंगाच्या दृष्टीने हात, आणि इकडे आलं तर माळकरी हा शब्द वर्णन केला जातो. माळकरी, आता कर आणि करी हा एकच शब्द आहे, फक्त इकडे काय लागलेलं आहे? विनंती लागलेली आहे बरं का. आता कर आणि करी हा शब्द जवळ आला, कर प्लस करी. कर म्हणजे कर शब्दाचा अर्थ होतो हात आणि करी या शब्दाचा अर्थ होतो कर प्लस करी. करी या शब्दाचा अर्थ होतो हातापासून होणारी क्रिया, बरोबर आहे की नाही का? व्याकरणाच्या दृष्टीने पाहायला झालं, एक विनंती लागली की शब्दाचा अर्थ बदलला. कर या शब्दाचा अर्थ मुळात होतो हात आणि करी या शब्दाचा अर्थ होतो हातापासून होणारी क्रिया. मग आता नेमकी क्रिया कोणती होती तर या करीच्या अगोदर शब्द लावायचा माळ, म्हणजे माळकरी. मग माळेपासून कोणती क्रिया होते तर माळ एकच क्रियेच्या कामा येते, म्हणजे जपण्याच्या कामात. मग सरळ सरळ अर्थ येतो माळ प्लस करी बरोबर माळकरी. आणि माळकरी या शब्दाचा अर्थ होतो जो व्यक्ती आपल्या हाताने सतत माळ जपण्याची क्रिया करतो त्यालाच माळकरी असे म्हणतात. विठ्ठल.